राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता जुने लोक कोण्या अनुषंगावर गव्हाची पेरणी सुरुवात करायची मित्रांनो. तर आता आपण बघणार आहोत. तसं तर पाहिलं तर मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये सर्वजण गहू पेरण्यात पेरणीला सुरुवात करतात आणि एकतीस नोव्हेंबरपर्यंत सर्वजणांचा गहू पेरणी होऊन जातो मित्रांनो. नोव्हेंबर महिना हा गहू पेरणीसाठी एकदम उत्तम आहे. मग आता आता काय होत आहे मित्रांनो, इकडे वातावरणामध्ये एकदमच बदल झाल्यामुळे केव्हाही काही होत असल्यामुळे आता बरेच जण कन्फ्यूज आहेत की गहू पेरणी आपण केव्हा केली पाहिजे. तर मित्रांनो, जुन्या परंपरेनुसार जुन्या काळातील लोक काय करायचे, खोबऱ्याचं तेल वाटीमध्ये बाहेर ठेवत असायचे किंवा जे काय खोबऱ्याची तेलाची बॉटल आहे की नाही त्याच्यामध्ये जेव्हा काय तेल घट व्हायचं की नाही त्यावेळेस ते गहू पेरणी करण्यासाठी सुरुवात करायची. ही काय मी तुम्हाला कुठेही माझ्या मनाने माहिती सांगत नाही, जे काय जुने लोक करायचे की नाही ते संशोधन मी तुम्हाला सांगत आहो मित्रांनो. पूर्वीचे लोक असं करायचे, जेव्हा काय खोबऱ्याचं तेल घट व्हायचं की नाही तेव्हा सोयाबीन पेरणी आपलं गहू पेरणी करायला सुरुवात करायची. कन्फ्युजन ही कन्फ्युजन हो गया सोयाबीन बोल के. लाईक सबस्क्राईब, धन्यवाद. कारण पूर्वी काय कॅलेंडरसुद्धा नसायचे आणि महिनेसुद्धा नसायचे. धन्यवाद, सबस्क्राईब.